शैशली आणि आदिवासीचा, आदिवासी मधून या भागामध्ये सांगतो, महाराष्ट्र केसरी झालेला आहे. हा इतिहास तुम्हाला सांगतो. 1986 साली राहुरी या भागामधला आणि अहमदनगर या जिल्ह्यामधला आदिवासी अत्यंत गरीब कुटुंबामधला महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे झालेला आहे.
गुलाब बर्डे.
हो.
दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेला आहे.
1986 साली झालेला आहे आणि अत्यंत आदिवासी कुटुंबामधला आहे.
पिंपळनेरमध्ये आलेला आहे तो पैलवान.
पुढच्या इतिहास आहे, त्या अत्यंत गरीब कुटुंबाने भील समाजामधला ज्या महाराष्ट्र केसरी या भागामध्ये होतो. आणि यासाठी आम्ही या कुस्तीचा इतिहास सांगितलेला आहे. आणि नितीन भाऊ बी बोलतात, मागच्या वर्षी होतो मी, यासाठी कुस्तीचा आम्ही त्यांना सांगायला. आम्ही लखमापूरला कुस्ती समालोचन होतो, पण आमचे बिरसा मुंडा तालीमचे मित्र म्हणून आम्हाला या कुस्तीच्या मैदानासाठी बल्लानेमध्ये या भवानी गटमधून आलेले आहोत. संजय दाभाडेमध्ये या कुस्तीमध्ये या भवानीच्या यांच्या आशीर्वादाने या कुस्तीच्या मैदानासाठी आम्ही येतो. बल्लाने
चिटिंग कर.
आणि अभिनंदन करतो, या कुस्ती अति सुंदर होता या भागामध्ये, पुढच्या मैदानी अति सुंदर याच्यापेक्षा चांगलं हो. आणि या कुस्तीचा आनंद या सर्वांच्या पहलवान वस्तादगिरी असतील, आनंद कुस्तीसाठी यांनी शौकीन वस्ताद आले असतील, सर्वांचे अभिनंदन करतो. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें हैं जिसके, ये गुलसितां हमारा. असे या कुस्तीचं मैदान आहे. या आपला धुळे जिल्ह्याची शान म्हणून या पिंपळनेर भागामध्ये या साल्हेरचं मैदान आहे. 4 वाजता यांना कुस्तीचं मैदान आहे साल्हेर आणि 4 वाजता लखमापूरला कुस्तीचं मैदान आहे. कोणाला जायचे असेल तर त्यांनी जाऊ शकता. कुस्ती
अत्यंत चांगली कुस्ती आहे, रंगली रंगतदार कुस्ती आहे. पैलवान डावखरा पैलवान, अत्यंत चांगली चितपट झालेली आहे. वा, चारी कोणा चित, चारी कोणा चित.